नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण एक कप मटारपासून आणि गव्हाच्या पिठापासून मस्त असा कुरकुरीत नाश्ता बनवणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आहे, झटपट होणारा आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम आहे. आणि हा एवढा कुरकुरीत झालेला आहे, आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल हा नाश्ता आज किती कुरकुरीत झालेला आहे. तर चला ही रेसिपी आज आपण कशी बनवली ते बघूया. तर सुरुवातीला इथे आपल्याला एक कप मटर घ्यायचे आहे. मस्त असे ताजे मटर आहे, मार्केटमध्ये भरपूर असे मटर आलेले आहे, स्वस्तसुद्धा झालेले आहे. अगदी तीस ते चाळीस रुपये किलो इथे आपल्याला मटर भेटतात. तर या सीझनमध्ये ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. तर त्यासाठी मी इथे एक कप मटार घेतलेले आहे. आता हे मटार दाणे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. तर त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं, जे मटार आपण एक कप घेतलेले ते एक कप यामध्ये मी मटार घालतीये. त्यानंतर इथे मी दोन आल्याचे तुकडे घेतलेले ते आपल्याला यामध्ये घालायचे. काही लसण पाकळ्या मी इथे घेतलेल्या आहे त्या मी यामध्ये घालतीये. दोन ते तीन इथे आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. थोडासा कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला तो आपल्याला यामध्ये घालायचं. थोडंसं पाणी यामध्ये मी घालतीये आणि मस्त इथे आपल्याला बारीक अशी फाईन मटरची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी छान असं बारीक इथे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता बनवून घेतली जी पेस्ट आहे ती आपण एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी ते पाणी मिक्सरचं भांडं असं विसळून घेते, म्हणजे राहिलेलं बॅटरसुद्धा निघून जाईल. आता संपूर्ण बॅटर हे असं मी इथे मिक्स करून घेतलेलं. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप गव्हाचं पीठ घालायचं आहे, जे रोजच्या वापरातील चपातीसाठी आपण वापरत असतो ते इथे मी घेतलेलं आहे. एक कप मटार होते म्हणून अर्धा कप त्याच कपने इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे अर्धा कप मी इथे गव्हाचं पीठ घालतेय आणि त्याच कपाने अर्धा कप इथे आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही कुठलाही घेतला तरी चालेल, जाड बारीक कुठलाही तुमच्याकडे असेल तो इथे घेतला तरी चालेल चालेल. तर अर्धा कप इथे मी रवा घेतलेला आहे. अर्धा कप गव्हाचं पीठ त्याच कपने अर्धा कप इथे आपल्याला रवा घालायचा आहे. आणि दोन ते तीन चम्मच इथे मी तांदळाचं पीठ घालतीये. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल, तर असेल तर नक्कीच घाला, याने आपला डोसा छान असा कुरकुरीत होतो. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं, अर्धा चम्मच इथे आपल्याला जिरं घालायचं आणि जिरं घातल्यानंतर आता हे संपूर्ण घातलेली पीठे आपल्याला छान असे या मिश्रणात मिक्स करून घ्यायचे आहे. छान असं मिक्स करायचं म्हणजे गाठी किंवा गुठळ्या वगैरे यामध्ये राहणार नाही, अशा पद्धतीने इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता इथे बॅटर घट्ट झालेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. तर ज्या कपने आपण मटार मोजून घेतलेले, पीठ मोजून घेतलेले त्याच कपने इथे मी दीड कप पाणी घालतीये. सुरुवातीला एक कप घातलेला, नंतर अर्धा कप यामध्ये मी पाणी घालतीये. पाणी घातल्यानंतर परत हे आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं म्हणजे त्यात गाठी वगैरे राहणार नाही. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण छान असं इथे मिक्स करून घेतलेलं. आता हे मिश्रण आपल्याला झाकण ठेवून दहा मिनिट साईडला ठेवूया, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे तर रवा छान फुलेल, भिजून येईल, म्हणून हे बॅटर आपण साईडला ठेवूया. तोपर्यंत डोसांसोबत खाणारी चटणी कशी बनवायची ते इथे बनवून घेऊया. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर एक थोडंसं म्हणजे अर्धी पळी यामध्ये मी तेल घालतीये. तेल गरम झाल्यानंतर एक चम्मच इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी उडदाची डाळ जरी तुमच्याकडे असेल ते एक चम्मच यामध्ये घालू शकता.
डाळ हलकीशी परतून झाल्यानंतर दोन कांदे इथे मी जाडसर असे कट करून घेतलेले, ते कांदे आपण यामध्ये घालूया आणि कांदेसुद्धा आपल्याला छान असे इथे परतून घ्यायचे आहे. कांदे हलकेसे परतून झाल्यानंतर इथे मी सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. तर पाच ते सहा इथे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये तिखट घालू शकता आणि मिरच्यासुद्धा आपल्याला यासोबत म्हणजे कांद्यासोबत छान असे भाजून घ्यायचे आहे. मिरच्या आणि कांदा हलकासा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे कांदा हा लवकर भाजला जाईल. मीठ घातल्यानंतर परत मी हे छान असे कलर चेंज होईपर्यंत इथे भाजून घेतलेलं आहे. तर कांदा आणि मिरच्या छान इथे भाजून झालेला आहे. गॅस इथे मी बंद केलेला आहे. आता हे भाजून घेतलेलं मिश्रण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यावरतीच ते आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर भाजून घेतलेलं साहित्य थंड झालेलं आहे, ते आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी संपूर्ण हे मिश्रण घालून घेतलेलं. आता यामध्ये आपल्याला थोडीशी मी इथे चिंच घेतलेली आहे. चिंच घातल्याने चटणी आपली मस्त अशी चटपटीत लागते, चवीला सुद्धा खूप छान लागते. तर हे संपूर्ण साहित्य मी छान असं बारीक मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपलं मस्त अशी खमंग फोडणी घालूया. त्यासाठी मी इथे एक चम्मच तेल गरम केलं, त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. अर्धा चम्मच इथे मी उडदाची डाळ घातलेली, बिना सालीची जी डाळ डाळ असते ती. थोडासा कढीपत्ता मी यामध्ये घातलेला आणि हिंग थोडासा घातलेला आणि मस्त अशी खमंग फोडणी आपण यामध्ये घालूया. छान असं हे संपूर्ण मी इथे मिक्स करून घेतलेलं. तर मस्त डोसासोबत खाणारी चवदार चटपटीत चटणी इथे आपली तयार झालेली आहे. साईडला आपण जे बॅटर ठेवलेलं होतं ते सुद्धा छान असं फुललेलं आहे, रवासुद्धा छान असा फुललेला आहे आणि बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण परत थोडंसं पाणी घालूया. तर इथे मी परत ज्या कपने आपण सुरुवातीला पाणी घातलेलं त्याच कपने इथे मी अर्धा कप पाणी घालतीये आणि बॅटर हे असं पातळ इथे बनवून घेतीये. बॅटर इथे आपल्याला खूप पातळच बनवून घ्यायचं आहे, म्हणजे जसं ताक असतं ना अगदी त्याच पद्धतीने इथे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे, तेव्हा डोसे आपले छान असे कुरकुरीत होतील. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आणि पूर्ण पॅन आपल्याला टिश्यू पेपरने किंवा एखाद्या कपड्याने पुसून घ्यायचा. आणि जे बॅटर आपण बनवून घेतलेलं ते थोडं थोडं बॅटर हे अशा पद्धतीने आपल्याला पॅनवरती टाकून द्यायचं आहे. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आणि मध्यम आचेवर हा डोसा आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. आणि बॅटर टाकताना हे मध्ये मध्ये आपल्याला असे होल ठेवायचे आहे, म्हणजे डोसे आपले छान असे कुरकुरीत होतात. आता वरचं बॅटर सुकल्यानंतर यावर आपल्याला असं छान तेल ग्रीस करून घ्यायचं. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आणि वरची बाजू अशी गोल्डन ब्राऊन झाली तेव्हाच हे डोसे आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर एखादा चाकू किंवा मग एखादा चम्मच तुमच्याकडे असेल तर चम्मचच्या सहाय्याने असे आपण डोसे काढून घेऊया. अगदी सहज निघतात, अजिबात पॅनला चिपकत नाही. फक्त इथे एक काळजी घ्यायची, डोसे बनवत असताना पॅन इथे आपल्याला डोस्याचाच घ्यायचा, दुसरा कोणता एखादा तवा वगैरे घेतला तर त्याला हे बॅटर चिपकू शकते. तर राहिलेल्या संपूर्ण बॅटरचे डोसे मी अशा पद्धतीने इथे संपूर्ण डोसे बनवून घेतलेले. गॅस इथे आपल्याला मध्यमच ठेवायचा आणि मध्यम गॅसवर इथे डो डोसे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. वरची बाजू अशी गोल्डन ब्राऊन झाली तेव्हाच इथे आपल्याला डोसे असे काढून घ्यायचे, म्हणजे छान असे कुरकुरीत होतात.
तर अशा प्रकारे मी इथे तुम्हाला डोसे बनवून दाखवलेले आहेत. तर इथे आपण मटार आणि गव्हाच्या पिठापासून मस्त अशी कुरकुरीत क्रिस्पी डोसे बनवलेले आहेत. दोघी साईडने त्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि आवाज तर तुम्ही बघा काय कुरकुरीत झालेले आहे, काय क्रिस्पी इथे डोसे झालेले आहे. अशा मटारपासून एकदा तुम्ही अशा पद्धतीचे डोसे एकदा नक्की बनवून बघा. यामध्ये आपण कुठलाच सोडा, इनो किंवा कुठलाच दह्याचा वापर न करता मस्त असे कुरकुरीत क्रिस्पी इथे आपले डोसे तयार होतात. त्यासोबत चटपटीत चटणीसुद्धा आपण बनवलेली आहे. तर या सीझनमध्ये मटारपासून असे डोसे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला जर आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.